नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये कापूस पिकातील टोकन केलेली तूर या ठिकाणी दाखवलेली होती. त्याच्यामध्ये या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचा आपल्याला चांगला प्रसिद्ध प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला होता. तर शेतकरी मित्रांनो, मागील काही वर्षापासून तुरीमधील जे प्रयोग आहेत ते आपण या ठिकाणी शेअर करीत आलेलो आहोत. आणि आज हा बघू शकता आपला या ठिकाणी सोयाबीन पिकामधील तुरीचा प्लॉट आहे. बघू शकता याच्यामध्ये दोन सलग ओळी ह्या तुरीच्या आहेत आणि याच्यामध्ये दोन या ठिकाणी ओळीमध्ये या ठिकाणी चार तास ही सोयाबीनची होती, म्हणजेच साडेसात फूट अंतर हे आपलं या दोन पट्ट्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर चार सोयाबीनचे तास व त्याच्या बाजूला या ठिकाणी दोन तुरीचे तास अशा पद्धतीनं आपण पेरणी केलेली होती. म्हणजेच त्या ठिकाणी आपण जे तुरीचे दोन तास आहेत त्याच्यामध्ये आपण तीन फूट अंतर या ठिकाणी ठेवलेलं होतं आणि सोयाबीनच्या चार ओळीमध्ये दीड दीड फूट म्हणजे अठरा इंच आपण त्या ठिकाणी अंतर ठेवलेलं होतं. तर शेतकरी मित्रांनो बघू शकता, आणि दोन झाडातील अंतर हे पेरणीनुसार अंदाजित त्या ठिकाणी पडलेलं आहे. जवळपास सहा इंच ते आठ इंच दरम्यान किंवा काही ठिकाणी चार इंचवर देखील, चार ते पाच इंचवर देखील त्या ठिकाणी झाडं पडलेले आहे, बियाणं पडलेलं आहे. हे पेरणी असल्यामुळं ठराविक अंतर आपल्याला विशिष्ट अंतरावर ते टाकण्यात या ठिकाणी यश येत नाही. त्यामुळे पेरणी करताना आपल्याला शक्यतो दाट पेरणी करून नंतर विरळणी करा किंवा बियाणं हे कमी वापरा, कारण की अशा पद्धतीनं जर पेरणी केली तर बघू शकता आता वर ही आपली अर्ली व्हरायटी आहे आणि आज पूर्णतः त्या ठिकाणी शेंगा अवस्थेत आहे. बघू शकता अगदी उगं त्या ठिकाणी पाच दहा टक्केच फुलं या ठिकाणी राहिलेले आहेत. पूर्णतः शेंग अवस्थेमध्ये हा प्लॉट आपला या ठिकाणी आलेला आहे. तर लागवडीचं जे नियोजन आहे, फवारणी व इतर नियोजन हे खूप जण त्या ठिकाणी शेअर करतच असतात, परंतु तुरीला हे फुटव्याचं प्रमाण हे खूप महत्त्वाचं असतं. जितके जास्त फुटवे तितकं आपलं उत्पादन असं त्याचं गणित असतं. आणि त्यामुळे हे जे आहे सोयाबीनमध्ये पेरणी करत असताना आपण काही मागच्या काही वर्षापासून चार तासावर दोन तास ही तुरीचे करत आहोत. आपण त्याच्या अगोदर त्या ठिकाणी सहा तासावर एक तास तुरीचं करत होतो, परंतु त्याच्यामध्ये सोयाबीनची अतिरिक्त वाढ होऊन तूर ही दबल्या जाते. सोयाबीनची अतिरिक्त वाढ झाल्यानंतर तिथपर्यंत तुरीला कुठलेही फुटवे त्या ठिकाणी निघत नाहीत. आणि जे वेगवेगळे पद्धती आहेत त्याच्यामध्ये व्हाईट गोल्ड पॅटर्ननुसार देखील आपण तूर केलेली होती, परंतु जे त्यांच्या पॅटर्ननुसार जे बाजूचं अंतर आहे ते आपण तीन तीन फूट जरी ठेवलं तरी त्याच्यामध्ये तणाचा बंदोबस्त व तणाचं नियंत्रण करणं आणि इतर नियोजनात आपल्याला अडचणी येत होत्या. त्याचे देखील व्हिडिओ आपण एक दीड वर्षापूर्वी त्या ठिकाणी टाकलेले असतील, ते तुम्ही बघू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा जो आपण एक नियोजन या तुरीचा अशा पद्धतीने आता मागच्या दोन वर्षापासून करत आहोत, त्यामुळे आपल्याला उत्पादनात देखील चांगल्या पद्धतीनं वाढ दिसून येत आहे व त्याचबरोबर तुरीचं झाडाची संख्या व फुटव्याचं प्रमाण हे जास्त राहून आपल्याला त्या ठिकाणी मशागत व त्या ठिकाणी तण नियंत्रण करायला खूप सोप्या पद्धतीनं आपण तण नियंत्रण करू शकतो. कारण की हे जे तुरीचे दोन तासातील अंतर आहे हे तीन फूट असल्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला मशागत करणं सोपं राहतं. त्याचबरोबर इकडे चार तास सोयाबीनची असल्यामुळं आपल्याला सोयाबीन निघाल्यानंतर रोटाव्हेटर त्याच्यामध्ये करता येतं आणि त्यामुळे तणाचा बंदोबस्त बिलकुल त्या ठिकाणी होतो. जर आपल्याला ड्रिपची व्यवस्था करायची असेल तर आपण याच्यामध्ये दोन तुरीच्या तासामधील गॅपमध्ये आपण त्या ठिकाणी लॅटरल आथरू शकतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे त्याचं देखील नियोजन करू शकतो. जर आपल्याला पाणी नियोजन करायचं असेल तर आपण हा जो साडेसात फुटाचा गॅप आहे याच्या मधोमध त्या ठिकाणी दांड पाडून पाण्याचं पटपाणी नियोजन करू शकतो. शेतकरी मित्रांनो, पाणी नियोजनामध्ये अशा काही पद्धती आहेत त्याच्यामध्ये उत्पादनात एक शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला तर त्या ठिकाणी आपण हे तुरीचं झाड आहे आणि या झाडापासून मध्यभागी जर पाण्याचं नियोजन केलं दांड मारून या ठिकाणी तर त्या ठिकाणी ओलावा असल्यामुळं तुरीच्या ज्या मुळा आहेत त्या पाण्याच्या दिशेनं आकर्षित होऊन त्या ठिकाणी आपल्याला जमिनीमधील पूर्ण अन्नद्रव्याचा उचल हा होत असतो. त्यामुळे जितका आपल्याला मुळा लांबवता येतील त्या ठिकाणी लांबून आपल्याला जे जमिनीतला अपटेक आहे तो वाढतो आणि उत्पादनात आपल्याला चांगली वाढ होताना दिसत असते. हे एक पाणी नियोजनामधलं एक मुख्य गोष्ट पण असते. हे बघू शकता अशा पद्धतीनं आपल्या आता शेंगा लागलेल्या आहेत. याला दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि शक्यतो तिसरी फवारणी आपण आता लवकरच घेणार आहोत. तर याच्यामध्ये जे पूर्ण फ्लॉवरिंग आता जवळपास संपलेले आहे आणि काही प्रमाणात शेंगा धरलेले दहा वीस टक्के या ठिकाणी आहेत अशा प्रकारचे. आता हे शेंगा धरलेल्या अवस्थेत आहे. तर याच्यासाठी आपण शेवटची फवारणी आता लवकरच घेणार आहोत आणि अत्यंत कमी खर्चामध्ये याचं नियोजन आपण केलेलं होतं. तर सोयाबीनला देखील आपल्याला या ठिकाणी जे उत्पादन आहे ते बऱ्यापैकी येतं, परंतु मुख्य पीक आपण तूर समजून आणि अर्ली व्हरायटी असल्यामुळं एक महिन्यानंतर आपलं हे शेत रिकामं होणार आहे. या ठिकाणी डिसेंबरमध्ये आपण पेरणी देखील एका पिकाची घेणार आहोत. त्यामुळे सोयाबीन तूर व त्यानंतरचं एक पीक असं जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला मार्चच्या अगोदर हे तीन पिकं हे आपल्या हातात येतात आणि शेतीच्या खर्चाच्या दृष्टिकोनातून आपल्याला वेगवेगळी पिकं म्हणजेच दोन तीन पिकं घेऊन जमिनीची फेरपालटसुद्धा होते आणि त्याचबरोबर आपल्याला त्या ठिकाणी उत्पन्नात देखील एकरी उत्पादन बघितलं तर हे बऱ्यापैकी त्या ठिकाणी मिळतं. एकच पीक जर आपण घेतलं सोयाबीनचं व त्यानंतर हरभरा घेत असू तर त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो दोन पिकंही होत असतात. परंतु सोयाबीनचा भाव बघितला तर आपल्याला त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात त्या पिकामध्ये घट येत आहे उत्पादन उत्पन्नामध्ये. त्यामुळं सोयाबीन तूर किंवा कापूस तूर व नंतर एक पीक जर या ठिकाणी केलं तर निश्चितच आपल्या उत्पादनात एकरी उत्पादनात वाढ होते. आपण जी घनलागवड करतो किंवा गळफांदी व शेंडे खोडून आपल्याला जे कापसाचं पहिला फ्लॅश आहे तो नोव्हेंबर एंडिंगपर्यंत निश्चितच त्या ठिकाणी संपत असतो. आणि तुरीची अर्ली व्हरायटी जर आपण त्या ठिकाणी जूनच्या पहिल्या पंधरवाड्यात किंवा वीस जूनपर्यंत जरी लागवड केली तरी आपल्याला पंधरा डिसेंबरच्या आसपास त्या ठिकाणी आपलं शेत हे कापूस तुरीमध्ये पूर्ण रिकामं होतं. नंतर पाण्याची उपलब्धता असेल तर आपण निश्चितच तिसरं पीक हे या ठिकाणी घेऊ शकतो. बघू शकता अशा प्रकारे शेंगा देखील आहेत आणि संपूर्ण प्लॉट हा पूर्ण आता शेंगा अवस्थेत आहे.
शेतकरी मित्रांनो, याची आपण शेंडे खुडणी देखील दोन वेळेस केलेली आहे. सोयाबीन निघाल्यानंतर आपण पन्नासव्या दिवशी म्हणजे सोयाबीनची वाढ पूर्ण झाल्यानंतर आपल्याला एक शेंडे खुडणी करायची आहे. त्याचबरोबर आपण पंच्याहत्तर ते अर्ली व्हरायटी असेल तर पंच्याहत्तर दिवसापर्यंत दुसरी खुडणी करू शकतो, लेट असेल तर ऐंशी दिवसापर्यंत देखील करू शकतो. परंतु पंच्याहत्तर दिवसाच्या दरम्यान आपण शेवटची खुडणी केलेली अतिशय उत्तम राहते. त्यामुळे असं नियोजन हे आपल्या सोयाबीनमधील तुरीचं केलेलं आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण तो कापूस तुरीचा प्लॉट दाखवलेला होता आणि त्याच्यामध्ये तुरीचं जे टोकन आहे ती टोकन केलेली होती. पंधरा बाय एकवर त्या तुरीची टोकन आपण केलेली आहे आणि तिचं खोड हे अतिशय मोठं त्या ठिकाणी झालेलं आहे. हा मागच्या काही वर्षाचा आपला अनुभव आहे आणि निश्चितच तुम्ही कापूस, तूर, सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल किंवा शेतकरी जरी असाल तरी प्रामाणिकपणे आपण आपला अनुभव त्या ठिकाणी शेअर करत असतो. निश्चितच नवीन असाल तर शेअर करू शकता, लाईक करू शकता आणि सबस्क्राईब करू शकता. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.